आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
Malegaon तालुक्यातील Dongrale येथील 3 वर्षीय बालिकेचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचारानंतर तिचा दगडाने ठेचून खून केल्याची घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. संतप्त ग्रामस्थांनी Rastaroko आंदोलन करीत आरोपीला फाशीची मागणी केली.
दादा, त्यांनी ना बलात्कार करून टाकला, परत त्यांनी चॉकलेट दिली, कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी. त्यालाच फाशी झालीच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. तुमच्याकडं नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी बाहेर काय संगे वागेल का? शेतात काम करावं लागतं आई वडिलांना, संगे घ्यावं लागेल का मुलांना? कोणाच्या विरोधात ठेवायचे मुलं आम्ही आता? त्याच्यावर विचार करायचा हो? त्याला मारताना एक सेकंदाचा विचार केला नाही, एवढा वेळ का लावताय तुम्ही? लवकर आणा इथं.
आम्ही
आम्ही आमच्या समोर जाळू, आमच्या हाताने ते बी.
घेणार नाही.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. एवढे एवढे मुलगी होती, तिला तिच्यावर होतं, उद्या आमच्यावर केलं, आज तिच्यावर आहे, उद्या आमच्यावर राहणार आहे. त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
माझ्या 3.5 वर्ष मुलींवर बलात्कार झाला. आम्ही गेलो होतो त्याच्या घरी, तो म्हणे मी कॅडबरी खाऊ घालली आणि दुसऱ्या दुकानावर सोडलं म्हणे. घरी आला आणि परत म्हणाला तो फोटो टाका म्हणे.
तुम्ही जो न्याय कराल तो.
नाही, काहीच नव्हता.
काहीच नव्हता. गल्लीतलाच पोरगा होता, त्याला आमच्या समोर आणा.
माझी मुलगी खेळत होती वाळूवरती.
एवढं छोटस लेकरू त्याच्या पोटात कळलं नाही.
या आंदोलनात ग्रामस्थांसह महिला देखील मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरल्या आहेत. सकाळपासून गावात तणावाचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. पोलिसांनी रात्रीच एका संशयित तरुणाला ताब्यात घेतलं असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, त्याला आमच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी ग्रामस्थांनी आक्रोश केलाय. या घटनेची माहिती मिळताच मंत्री DadaBhuse यांनी आज संतप्त आंदोलकांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय.
आम्हाला न्याय पाहिजे. मंत्री महोदय इथं पाहिजे होते. मंत्री महोदयांना विनंती आहे की मंत्री महोदयांना अशी विनंती आहे की बाल हत्या झाली आहे इथं, त्यामुळे आम्हाला इथं न्याय पाहिजे. मंत्री महोदय जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलू शकत नाही आणि आम्हाला गावातच फाशी पाहिजे. पूर्ण गावाची विनंती आहे.
भावना आमची ती 2-2.5 वर्षाची मुलगी आणि या नराधमाने तिच्यावरती लैंगिक अत्याचार करून तिला जीवे ठार मारलेलं आहे. आमची एकच अपेक्षा आहे की फास्ट ट्रॅकवर ही केस चालावी आणि त्याला सर्वात मोठी म्हणजे फाशीची शिक्षा त्याला झाली पाहिजे. भुसे साहेबांशी बोलणं झालं, त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंट आम्हाला सहकार्य करत आहे, तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही चालतो. आता
जर पुढे आपली भूमिका कशी राहणार आहे? आता
भूमिका हीच आहे आमची आता, मग त्याला फाशी झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकला
जो कोणी आहे तो तुमच्या परिचित आहे का?
नाही, ओळखीचा आहे तो, तो गावात राहायचा, ओळखीचा आहे.
नेमका कसं? हां. हां.
त्याचं येणं जाणं चालू होतं, म्हणजे खूप असं निगडीत नव्हता तो. तो कामाला जायचा, 2 महिने 3 महिने कामाला जायचा, वापस यायचा. आता 1.5 महिन्यापासून नव्हता बुवा तो, आता त्याचा काही ऐकण्यात आला आम्हाला. तो कुठे गावापासून 20-25 किलोमीटर कामाला जायचा तो, तिथून तो काल मुलगी 4 वाजता 3:30 3:30च्या सुमारास ती बाहेर खेळत होती.
मुलगी म्हणजे कशी तिकडे गेली?
ती लहान लहान पोरं होते त्याच्यामध्ये खेळत होती ती, आणि तिला त्याने काही चॉकलेट दाखवलं आणि तिला तो घेऊन गेला.
हो.
असं त्या लहान लहान पोरांचं आम्ही ऐकलं. ते त्याच्या घरी घेऊन गेला असं.
कुठे घेऊन गेला होता वगैरे काय?
सर, घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. संशयित नराधमास तुम्ही अटक देखील केलेली आहे. काय आता पुढची कशा पद्धतीची ही कारवाई असणार आहे?
पोलीस कारवाई.
अतिशय निर्घृणपणे एका बालिकेवर जो प्रसंग उद्भवलेला आहे आणि त्यातनं जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आणि अतिशय सहनशीलतेच्या पलीकडे आरोपीला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे आणि तात्काळ अटक करून कायदेशीरदृष्ट्या जे महत्त्वाचे पुरावे असतील फॉरेन्सिककडनं किंवा मुलीचं शवविच्छेदन सुद्धा या ठिकाणी अतिशय तज्ज्ञ पथकाच्या वैद्यकीय पथकाच्या मार्गदर्शनाखाली आपण नाशिक या ठिकाणी करतोय. या ठिकाणी आमचे वरिष्ठ असतील किंवा शासन स्तरावरून सुद्धा माननीय तालुक्याचे मुख्य नेते असतील, माननीय मंत्री महोदय भुसे साहेब असतील किंवा आमचे SP साहेब आणि पोलीस प्रशासन सर्व अतिशय बारकाईने या गोष्टींवर लक्ष ठेवून कालपासून कुठल्याही गोष्टीची त्रुटी राहणार नाही. पुराव्याच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित होतील आणि या नराधमास लवकरात लवकर जी मोठी शिक्षा होईल माननीय कोर्टासमोर त्या पद्धतीने आपण कागदपत्र सादर करत आहोत. यावेळेस गावातील लोकांनी सुद्धा, नातेवाईकांनी सुद्धा पोलिसांना सगळ्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. पण लोकक्षोभ आणि भावना आहेतच, कारण की जो प्रकार आहे तो अतिशय घृणास्पद आहे आणि अतिशय निर्घृणपणे ही घटना घडलेली आहे.
Malegaon तालुक्यात जी घटना घडली, काय घटना घडली आणि काय प्रकार आहे आणि काय आता परिस्थिती आहे?
काल दिनांक 16/11/25 रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या पूर्वी एक अज्ञात वय वर्षे 4 वर्षाच्या मुलीवरती अतिप्रसंग करून एका नराधमाने तिच्यावरती बलात्कार केलेला आहे. तर त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तो आरोपी आमच्या अटकेत आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. कायदेशीररित्या त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी होईल या दृष्टिकोनात आम्ही वरिष्ठ अधिकारी त्यात प्रयत्नात आहोत.
काय प्रश्न आहे?
हॅलो. हा.
News bureau, KASMADE update, Malegaon.
नमस्कार. Malegaon तालुक्यातील Dongrale या छोट्या गावात 3 वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष प्रकार झाला. अशा घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघतं. सकाळपर्यंत खेळणारी, दुडूदुडू धावणारी, हसणारी ती लहानगी दुपारी सापडेना म्हणून घरच्यांनी शोध सुरू केला. गावभर शोध घेतल्यानंतर ती गंभीर अवस्थेत आढळली आणि नंतर मृत्यू झाल्याचं संपलं आणि होत्याचं नव्हतं झालं. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की गावातीलच एक 24 वर्षाचा तरुण, ज्याचं पूर्वी साधारण 1 महिन्यापूर्वी मुलीच्या वडिलांशी भांडण झालेलं आणि म्हणून त्याने त्या निरागस बाळावर अशा असुरी पद्धतीने राग काढला, तिच्यावर अत्याचार करून नंतर तिचा जीव घेतला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत अर्ध्या तासात त्या हरामखोर विजय खैरनारला अटक केली आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्टट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला हेच सांगायचंय, समाजात असे वावरणारे विकृत लांडगे यांना ठेचायची आता वेळ आलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही, आपण सगळ्यांनी हातात हात घालून ही विकृती संपवायला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.